हॅलो नमस्कार. आज मी नवीन आणि सिंपल अशी recipe घेऊन आली आहे. अतिशय चटपटी होणारी आहे आणि जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी ही recipe आहे. आता तुम्ही ठेचा, मिरचीचा ठेचा बरेच वेळेला आपण करून खातो, परंतु आज मी तुम्हाला ताज्या मटाराचा आणि शेंगदाण्याचा ठेचा करून दाखवणार आहे. आणि हा अतिशय चटपटी आणि लागतो खायला आणि आपलं जेवणसुद्धा चांगलं होते. आता याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचे आहे, मटारचे दाणे घ्यायचे आहे आणि तव्यावर आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहे, जास्त भाजून घ्यायचे नाही, फक्त 2 मिनिटंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जळू द्यायचे नाही आपल्याला. अशा पद्धतीने भाजून झाले की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आता त्याच तव्यावर काय करायचं, आपल्याला शेंगदाणे घ्यायचे अर्धी वाटी शेंगदाणे आपल्याला सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत त्याचे साल अलग निघत नाही इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे परतून झाल्यानंतर त्यालासुद्धा प्लेटमध्ये काढायचं. आता मिरची आता 3 किंवा 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आपल्याला, त्यालासुद्धा थोडं भाजून घ्यायचं आहे. थोडेसे डाग पडले की झालं, इथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि त्यामध्येच आपल्याला लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे 6 ते 7 आणि त्यासुद्धा हलक्याशा भाजून घ्यायच्या आहे. 1 चमच आपल्याला जिरं घ्यायचं आहे. जिऱ्याने टेस्ट अतिशय सुंदर लागते. आणि नंतर कोथिंबीर टाकायचं. कोथिंबीर आपल्याला तसंच भाजून घ्यायचं आहे. आता सगळे पदार्थ आपण कोरडेच भाजून घेतलेले आहे आणि पूर्ण भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला सुरुवातीला मटार टाकायचे आहे, म्हणजे वाटाणे, आणि नंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे पण टाकायचे आहे आणि जे आपण भाजले होते मिरच्या, लसूण वगैरे ते सर्व एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पण त्यामध्ये आपल्याला थोडंसं मिरचीचे काप मी थोडे छोटे करून घेतले आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला अडचण पडते, म्हणजे बारीक होत नाही. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि जाडसर असं भरड आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आता इतकं जाडसर असलं तरी चालेल, किंवा तुम्हाला जर अजून बारीक लागत असेल तर तुम्ही एक वेळा परत फिरवू शकता. बघा अशा पद्धतीने आपलं हे वाटण झालेलं आहे आणि हे वाटण तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा बऱ्याच वेळेला आपल्याला भाजीसुद्धा आवडत नाही, तोंडी लावण्यासाठी अतिशय उत्तम असं वाटाण्याचं किंवा ताज्या मटारचं हे वाटण आहे, म्हणजे त्याला आपण ठेचा म्हणू शकतो किंवा हा कोरडा असाही सुंदर लागतो खायला, किंवा तुम्ही तेल टाकून सरी खाल्लं ना तरी पण खूप छान लागतो. नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.